नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो मी Yogesh Pable आणि आपण सर्वांचं स्वागत आहे या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतला होता की हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांना आपण कॉल केला होता, बरेच काही प्रश्न त्यांना विचारले होते, परंतु त्या कमेंट त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या. तर त्यालाच अनुसरून आपण परत एकदा हवामान तज्ज्ञ डख साहेब पंजाबराव डख साहेब यांना आपण कॉलच्या माध्यमातून सविस्तर अंदाज जाणून घेणार आहोत. त्यांना आपण कॉलिंगच्या माध्यमातून त्यांना कॉल करणार आहोत, फोन कॉलच्या माध्यमातून त्यांच्याकडून एक अंदाज जाणून घेणार आहोत. त्याच्याकरता व्हिडिओला कुठेही बंद न करता व कुठे स्किप न करता पूर्ण पास, जेणेकरून तुम्हाला पण तुमच्या जिल्ह्यातला, तालुक्यातला, तुमच्या गावातला अंदाज कळेल. तर शेतकऱ्यांनो, व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांना बघायला मिळेल. कारण की आपल्या सर्वच हवामान तज्ज्ञांसोबत आपले कॉन्टॅक्ट्स आहे, जसे की हवामान तज्ज्ञ मच्छिंद्र बांगर साहेब असो किंवा तोडकर साहेब असो किंवा हवामान तज्ज्ञ डख साहेब असो. तर चला तर मित्रांनो, आपण थेट डख साहेबांना कॉल करूया. तर शेतकऱ्यांनो, हे कॉल त्यांना लावलेला आहे रिंगवालो. हॅलो,
हॅलो,
नमस्कार सर, Yogesh Pable बोलतो.
हा बोला.
हा साहेब, ते व्हिडिओ रेकॉर्ड करू लागलो ना, त्याच्याकरता दुसऱ्या मोबाईलमधून तुम्हाला कॉल केला साहेब.
बरं.
हां, ते थोडक्यात फेस रिव्हला एक व्हिडिओ घ्यायचा होता. बरं साहेब, समज तुम्ही जो अंदाज दिला होता आज, तर त्या अंदाजामध्ये समज सांगितलं की समज दोन ऑगस्टपर्यंत वातावरण बनवलं तर पुढील थोडक्यात अंदाज कसा असेल साहेब? हॅलो,
आज सव्वीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत आहे पावसाचं वातावरण.
हो हो आज
आता दररोज वेगवेगळ्या भागात येईल.
दोन
आज विदर्भात पाऊस सुरू होईल,
हो हो आज
पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ.
हो.
तुम्हाला पण रात्री येईल जालन्याकडं,
काय म्हणलं साहेब?
जालन्याकडे पण येईल रात्री त्याला.
आज रात्री का?
सरी सरी तर चालूच राहते राज्यात.
हो. तर साहेब, समज येतं समज हवामान संदर्भात झाले, पण बरेच काही शेतकऱ्यांनी असे काही कमेंट केले होते की धरणां रिलेटेड थोडक्यात माहिती द्या म्हणून, म्हणजे धरणं तलाव हे कधी भरतील, म्हणजे किती तारीख, म्हणजे कधीपासून नेमकं?
सप्टेंबरमध्ये जवळपास आता ना लातूरचं एक मांजरा धरण आहे,
हो हो.
ते एक भरणार आहे.
हा, लातूरचं मांजरा, परत इकडं तुम्ही जे सांग
जायकवाडी धरण आहे मराठवाड्याची तहान भागवणार आहे, ते पण सप्टेंबर पर्यंत भरल.
हो साहेब,
त्याच्यानंतर येलदरी भरल, दुधना सुद्धा.
पूर्ण शं पूर्ण शंभर टक्के भरेल का साहेब?
हो हो, शंभर टक्के भरताय.
हो हो. आणि काही शेतकऱ्यांनी असे कमेंट केले होते, कारण की तो आपण व्हिडिओ जवळपास आपला पन्नास हजार प्लस कालचा व्हिडिओ चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिला आणि त्या कमेंट पण चांगलं केलं, जवळपास पूर्ण पॉझिटिव्ह कमेंट होते. त्याच्यात काही शेतकऱ्यांच्या कमेंट होते की ऑगस्टमधील खंडाची काय नेमकं हेरेल, तुम्हाला मागील पण व्हिडिओमध्ये प्रश्न विचारला होता, परंतु
तुम्हाला सांगतो ऑगस्टमध्ये खंडक वगैरे काहीच नाही, पाऊस चालूला चालूच राहणार.
हो तेच म्हणलं, कारण की तसं ऑलरेडी तुम्हाला मी त्या प्रश्न विचारला होता, परंतु काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विचारलं, जसं हिंगोली, त्याचबरोबर अमरावती, वर्धा.
नाही, सगळीकडे पाऊस सुरूच राहणार ऑगस्ट मध्ये पण.
हो हो तेच म्हणलं. तर समज साहेब एकंदरीत विचार केला असता तर दोन ऑगस्टपर्यंत पाऊस हा बनून राहील समज.
आहेत. आता ना आज ना विदर्भाकडे जास्त पाऊस पडेल आज, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.
हो हो
आणि तसंच आपल्याकडे पण सगळीकडे सुरू राहणार आहे, सरी सरी चालूच राहणार आहे राज्यात.
ओके, तेच म्हणलं साहेब. ओके, धन्यवाद साहेब खूप खूप. जसं की शेतकरी मित्रांनो, डक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सांगितले की सर्व धरणं तलाव जे असतील एकंदरीत सर्व काही महाराष्ट्र राज्यातले तर सप्टेंबरच्या अखेरीस ते सर्व काही भरून जातील. छोटे मोठे जे तलाव आहे ते आता सध्या ऑगस्टमध्ये भरून जातील, परंतु जे मोठले धरणं मोठले तलाव आहे ऑगस्टमध्ये भरून जातील. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जो आता चालू पाऊस आहे तो जे की दोन ऑगस्टपर्यंत बनून राहील आणि दोन ऑगस्टच्या नंतर राज्यात थोडक्यात जे की सूर्यदर्शन आपला एकंदरीत बघायला मिळेल. तर हेच अंदाज आहे की डक साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आले, त्यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये पण हाच अंदाज सांगितला आणि जे की आपण आपला कॉल केला याच्या माध्यमातून हाच अंदाज सांगितला आहे. तर शेतकरी असलेच लाईव्ह व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपण लाईक आताच करा, जेणेकरून पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ आपण सर्वांना बघायला मिळेल. धन्यवाद.